Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. प्रशांतजी रेडी वगैरे होऊन गेले. आज तर ते काही टिफिन नेत नाही, कारण दुपारी दुपारी तरी 1-2 नंतर ते येता घरी, तर ते येणार आहेत. आता 9, 9:30 वाजले आणि मला जे मी मॉर्निंग ड्रिंक पिते त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी लेमन नाही आहे. तर खाली शॉप लागलेले आहे, जसं की वेनसडे आणि संडे लागतात. कारण मी आत्ता जस्ट बनाना घ्यायला गेली होती ग्रॉसरी शॉपमध्ये, कारण बनाना स्मूदीमध्ये टाकायला लागतात. तर तेव्हा बघितलं की शॉप लागले. मग प्रशांतजी गेले, तर मी म्हटलं चला आता खाली जाऊन भाज्या वगैरे घेऊन येऊ, कारण विदाऊट लेमन त्याची टेस्ट एवढी बरी नाही वाटत. म्हणजे लिंबू टाकल्यानंतर छान लागते आणि लिंबाचे खूप सगळे फायदे आहे. विटामिन सी आपल्याला मिळतं लिंबापासून. आणि आता सध्या समर स्टार्ट झालाय आणि इथे तर बेकार गरमी आहे, तर खूपच जास्त गरमी आहे, बेकार गरमी म्हणजे. तर गरमीमध्ये, समर सीझनमध्ये आपण विटामिन सीचा इंटेक वाढवला पाहिजे. मग आपण ऑरेंजेस खाऊ शकतो, लेमन खाऊ शकतो. लेमनचं सरबत वगैरे ते तर बनतं प्रॉपरली बऱ्याच ठिकाणी, पण साखर अवॉइड करायला पाहिजे. तुम्ही गुळाचा वापर करू शकता, जेवणामध्ये लिंबू खाऊ शकता. आणि असे बरेचसे फ्रूट्स आहे ज्याच्यामध्ये विटामिन सी आहे, तर ते फ्रूट्स आपण आपल्या आहारामध्ये, आपल्या खाण्यामध्ये ॲड केले पाहिजे. तर असंही आम्ही रोज एक एक लेमन घेतोच. तर म्हटलं चला आता खाली जाऊन आपण भाज्या वगैरे घेऊन येऊ, लेमनही घेऊन येऊ. आणि आज संडे आहे, तर प्रशांतजींनी मला चिकन आणून दिलं. त्यांच्यासाठी चिकन बनवायचं आहे, माझ्यासाठी काहीतरी बनवेल मी व्हेज ऑप्शन. आणि मग बघूया पुढे काय करू. संडे येतं, जे काही प्लॅन करू ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. चला आता खाली जाऊन एकदा भाज्या वगैरे घेऊन येते. आठवड्यातनं दोनदा हे शॉप लागायला लागले, त्यामुळे फार बरं झालं. कसं म्हणजे खूप एकदम आठवड्याचे भरून ठेवण्याची गरज नाही पडत. फ्रेश व्हेजिटेबल्स केव्हाही चांगल्या. त्याच्यामुळे आता कसं, आता मी समजा घ्यायला आली तर मला फक्त सोमवार, मंगळवार, बुधवार म्हणजे 2-3 भाज्या घ्याव्या लागतील फक्त, कारण बुधवारी परत शॉप लागतील. तर चला आली मी इथे, आता पटापट पटापट भाज्या घेऊन घेते, भाज्या काही फळं वगैरे. भाज्या घेतल्यानंतर मी तिथे पिशवी ठेवली होती, तर माझी पिशवी कोणीतरी उचलून घेऊन गेलं आणि त्या जागी ही पिशवी ठेवलेली होती. आता इकडे ह्या ज्या काही काही भाज्या आहे ना, म्हणजे हे पालक नाही आहे, तुम्हालाही वाटेल हे पालक आहे, पालक नाही आहे, पालक मी ओळखते, परंतु हे बघा ही भाजी, आता ही मला तरी हिचं काही नाव माहीत नाही किंवा ही काय भाजी आहे किंवा कशी करता काहीच माहीत नाही. तर आता मी परत खाली जाते आणि बघते पण ती व्यक्ती, कारण माझी पिशवी चालली गेली, म्हणजे आधीच माझी पिशवी ती व्यक्ती घेऊन गेली आहे, तर ग्रुपवर टाकावं लागेल मला की कोणीतरी चुकीने माझी पिशवी घेऊन गेलं असं. म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे, परंतु या पिशवीमध्ये काही भाज्या आहे ना, त्या मला माहीतच नाही, जसं मी तुम्हाला म्हटलं. आता ही भाजी तुमच्यापैकी कोणाला माहिती आहे का? या भाजीचं नाव काय आहे? ही पालक नाही आहे, तुम्हाला पालकसारखी दिसते पण ही पालक नाही आहे, कारण पालक मी आणली, ही पालकसारखीच दिसणारी तिथे भाजी आहे वेगळी, तिचे बॉर्डरला ना असं थोडं वेगळंच आहे. आता ते कॅमेऱ्यामध्ये तुमच्या लक्षात येतं आहे की नाही, परंतु पालक वेगळ्या याच्यामध्ये होती बॅगमध्ये, मी पालक घेतली तर ही पालक नाही आहे. त्यानंतर तर या दोन्ही भाज्या मला माहीत नाही काय आहे. माझ्या पिशवीमध्ये 40ची पालक, 40ची मेथी, 40चे लिंब आणि 20चे फुलं असं सगळं होतं. अजून एक काही होतं मला आठवत नाही आहे. आता मी आमचा जो लेडीज ग्रुप आहे त्याच्यावरती टाकली आहे भाजीचा फोटो आणि मेसेज पण टाकला आहे की by mistake somebody took my vegetable bag. आता बघू कोणाचा काही रिप्लाय आला तर मग आम्ही आमच्या भाज्या ज्याच्या त्याच्या भाज्या ज्याला त्याला देऊन देऊ. जेव्हाही मी भाज्या आणते त्याच्यामध्ये तुम्हाला वांगी दिसत असाल. वांगी आम्हाला खूप आवडतं असा विषय नाही आहे, परंतु आता काही खूप जास्त ऑप्शनही नसतात आणि पातळ भाजी चांगली होते शेंगदाणे टाकून, भरून पण छान होते आणि इव्हन बारीक बारीक कट करून वाफेवर सुकी भाजी ती पण छानच लागते. 100 रुपये डझन ऑरेंज होते, तर मी 6च आणले, 2-3 दिवसासाठी बस झाले, परत बुधवारी घेतले जातील. त्यानंतर माझा फुलवाला येत नाही आहे तर फुलंही घेऊन आले मी. कोबी खाणं पण खूप चांगलं आहे, वॉटरी व्हेजिटेबल आहे, याच्यामध्ये खूप सगळं पाण्याचं प्रमाण भरपूर आहे, तर ही भाजी उन्हाळ्यामध्ये आवर्जून खाल्ली पाहिजे. कारले आपल्या हेल्थसाठी चांगले असतात, तर पावशेर कारले देखील घेऊन आले आणि पावशेर हिरवी मिरची आणि ती ही बॅग जी चेंज झाली आहे. I hope की मला माझ्या भाज्या मिळतील आणि ह्या ज्यांच्या आहे त्यांना त्यांच्या भाज्या पोचवल्या जातील. आता ग्रुपवर मी टाकला तर आहे मेसेज, बघू आता काय होतं पुढे ते. मी त्या भाज्या जाऊन परत करून आली, कारण की त्या भाज्यांचे नावही मला माहीत नव्हते आणि मी त्या कधी केलेल्याही नव्हत्या. तर माझ्या पिशवीमध्ये पालक, मेथी आणि लिंब आणि कोथिंबीर होतं. 130 रुपयाच्या वस्तू होत्या आणि ती जी पिशवी आणली होती तिच्यामध्ये 2 भाज्या होत्या आणि कॉर्न होते. तर 100 रुपीजच्या त्यांच्या वस्तू होत्या, 30 रुपये नुकसान झालं असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु मी म्हटलं त्या जर आपल्याला माहितीच नाही कशा आहे, काय आहे, काय करायचं, तर त्या परत दिल्या मी. आणि मेथी आणि कोथिंबीर आणि कॉर्न मी आणत नाही शक्यतो, पण मग आता दुसरं काही ऑप्शन नव्हतं तर कॉर्न घेऊन आले. आणि माझ्याकडे लसूण पण नव्हतं, मला लसूण आणायचा होता. आणि हो, एक ताई बोलल्या की मेथी गरम पडते तर मेथी नको घेऊ, परंतु आम्हाला दोघांनाही मेथी खूप आवडते आणि टचवूड आम्हाला मेथीचा काही त्रास होत नाही. हो, काही लोकांना खूप त्रास होतो, जसं की माझ्या आईला मेथीची भाजी खाल्ल्यानंतर तिला लगेच पित्त होतं, पण टचवूड की आम्हाला काही होत नाही गरमी वगैरे असं. आम्ही कायम पहिल्यापासून मेथी खात आलो आहे. तर तरी पण तुम्ही सल्ला दिला तुम्ही तुमचं मत व्यक्त केलं त्याबद्दल खूप खूप thank you. आणि एक ताई म्हटलं की कापडी पिशवी घेऊन जात जा, परंतु काय माहिती का, घरामध्ये मी ड्राय गार्बेज आणि म्हणजे ओला कचरा, वाळलेला कचरा वेगवेगळा ठेवते. तर मग त्याच्यासाठी स्पेशल बॅग प्लास्टिकच्याच आणाव्या लागतात. मग का नाही, ह्या जर आपल्याला मिळता भाजीच्या बदल्यात, तर या बॅग मला गार्बेज बॅग म्हणून उपयोगात येतात. तर म्हणून मी कपड्याची पिशवी घेऊन जात नाही, कारण शेवटी गार्बेज बॅग आपण आणतो त्या तरी प्लास्टिकच्याच असताना, म्हणून मी यांचा वापर करते. तर सॉरी म्हणेल मी तुम्हाला. चला आता भाज्या घेऊन आली, आता वरती जाते आणि ह्या भाज्या निवडून घेते, नाही तर मेथीची भाजी उष्णता एवढी खराब आहे ना की मेथी कोथिंबीर लगेच खराब होऊन जाईल. चिकन बनवून तयार आहे, परंतु आज मला प्रशांतजींनी सांगितलं की मला आपण जी काळ्या मसाल्याची चिकनची भाजी, म्हणजे मी तरी करते महाराष्ट्रामध्ये प्रॉपरली जशी केली जाते काळ्या मसाल्याचं मटनची भाजी, चिकनची भाजी, असं मी का म्हणते, कारण बऱ्याच बऱ्याच लोकांमध्ये ते खोबरं कांदा भाजले जात नाही, कच्चे कांदा टमॅटो दळून भाज्या बनवल्या जातात. तर महाराष्ट्रामध्ये जरा वेगळी पद्धत आहे. ते बोलले की आज मला काळा मसाल्याची भाजी नाही खायची. तर मी 2 कांदे चिरून टाकले, आल्या लसूणची भरपूर पेस्ट टाकली, कोथिंबीर, हिंग, जिरं, मीठ आणि 2च चमचे तेल टाकून मस्तपैकी त्यांच्यासाठी ही बघा चिकनची भाजी बनवली आहे. यमी दिसते ना, किती सिंपल. 2 वाजत आलेले आहे, परंतु पवार साहेब अजून आलेले नाही, जबकी त्यांनी I think सकाळी की रात्रीच तिकीट बुक केलं आहे. नवीन जो मूव्ही ह्या फ्रायडेला रिलीज झाला, तब्बू, करीना कपूर आणि कृती सनन यांचा मूव्ही आहे. तर त्या मूव्हीचे त्यांनी तिकीट बुक केलेलं आहे. आज 4:30 वाजताचा मूव्ही आहे तो आणि आमच्या घरापासून 45 मिनिट्स कुकटपल्लीच्या मॉलमध्ये आहे तो मूव्ही. तर आम्हाला 3:45ला वगैरे किंवा थोडं लवकर निघालेलंच परवडेल, 3:30ला वगैरे घरातून निघालेलं परवडेल. तर मग मी त्यांना फोन केला की 2 वाजले जेवायला या असं. मला अजून ॲक्च्युली भाज्यासुद्धा निवडायच्या आहे, कारण मी व्हिडिओ एडिट करत होती जो तुम्हाला आज आला संडेला तो. आणि तर मग ते बोलले हो हो निघालोच आहे. तर मी आता पोळ्या करून घेते. आमचं नागलीचं पीठ संपलं आहे ॲक्च्युली, अदरवाईज मी भाकरीच बनवल्या असतात. तर आता पोळ्या करते. माझ्या पोळ्या होईपर्यंत I hope की ते येतील. जेवण झाल्यानंतर मी पटकन भाज्या निवडून घेईल आणि मग आम्ही मूव्ही बघायला जाऊ. आणि अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची तयारी न करता, तयारी म्हणजे सकाळी आंघोळ केली तेव्हा जे स्किन केअर केलं आहे त्याच्यावरच मी जस्ट टॉप चेंज केला, कारण साहेब सांगताय त्यांचे काम आहे काम आहे ॲज ऑलवेज, म्हणून आम्ही आता 1 तास आधी घरातून निघतोय. तर जस्ट मी हा टॉप चेंज केला आणि चला. और ये आंध्रा का गुंडा. हाय.
हाय.
ॲक्च्युली प्रशांतजी मला घाई करत होते आणि मी मेथी, कोथिंबीर ते निवडत होते ना, म्हणून ते माझ्यावर चिडले होते. फार कमाल आहे त्यांची. त्यांचं म्हणणं असतं की मी घरात असताना तू काहीच काम नाही करायचं, मी नसताना कर तुला जे कामं करायचे आहे ते. पण त्या भाज्या खराब होऊन गेल्या असताना त्या निवडणं गरजेचं होतं मला. आणि ही बघा, ही बिल्डिंग प्रशांतजी आम्ही लास्ट टाईम जेव्हा हैदराबादमध्ये राहत होतो तेव्हा त्यांनी ह्या बिल्डिंगचं काम केलेलं आहे. 2006 ते 2010, मी तुम्हाला नेहमी सांगते, तेव्हा आम्ही हैदराबादला राहत होतो तेव्हा त्यांनी ते कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, म्हणून मी तिचं शूट घेतलं. तर आम्ही 3:30ला निघालो. 3:30 बरोबर होतं ॲक्च्युली, कारण 4:30चा मूवी होता आणि बरोबर 1 तास लागला आम्हाला मॉलपर्यंत पोचायला. कुकटपल्लीला अशोका मॉल आहे हा. इथे आम्ही आलो तो मूवी बघण्यासाठी, Crew movie, जो की पिक्चर बघितल्यानंतर प्रशांतजींना तर बिलकुल नाही आवडला आणि मला आवडला थोडाफार, कारण की करीना कपूर माझी फेवरेट आहे आणि कॉमेडी मूवी होता. इतका काही जरी खास नव्हता, पण तरी पण आपली फेवरेट ॲक्ट्रेस असली, इवन कृती सनन, तब्बू, काम तर सगळ्यांनीच छान केलं आहे, पण थोडे डायलॉग वगैरे थोडे असे आणि इतकी काही स्टोरी खास नव्हती. आणि ॲक्च्युली काय नाव तो विजय माल्या, त्याच्यावर आहे बहुतेक थोडाफार तो मूव्ही, जो की करप्ट पर्सन आहे आणि तो पळून गेला आहे बँकांचे पैसे बुडवून, त्याच्यावर आहे ही मूव्ही. तर मला तरी थोडीफार आवडला, पण प्रशांतजींना नाही आवडला. आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये. सिक्युरिटी भैया हसताय माझ्याशी. पॅन्टलून्स, येस, पॅन्टलून्सचे पण कलेक्शन छान असतं कपड्यांचं. माझे आहेत बरेच इथले कपडे, पण आज काय शॉपिंग वगैरे करायची नाही आहे. मॉल बराच मोठा आहे, खूप भारी आहे आणि लॅविश, तुम्ही बघू शकता, लक्झुरियस मॉल. मॉल असेच असतात सगळीकडचे, नाही का? आणि लोकांना आवडतं फोटो काढायला. इथे बघा अशोका मॉल, इथे अशी कुटिया बनली आहे छान अशी, गाव गाव टाईप. त्यांनी बैलगाडी वगैरे लावली आहे, गाडीमध्ये वाळलेलं गवत. हे बघा, लोक त्यांच्या छोट्या छोट्या मुलांना गाड्यांमध्ये ठेवून फोटो काढतात. मॅगडी वगैरे. आज तर घराबाहेर आल्यानंतर तर मी काहीतरी खाईलच, भले पिक्चर संपल्यावर. मग किती पॉश बघा ना. ऐसे चलती थी मैं चांद के जैसे छुपती हो.
का खूप कपडे घेतले गेले तुमचे.
पॅरलल कूपर आहे ना, पॅरलल जीन्सचे कपडे.
हा ना, किती वर्षांपासून पाहिजे तुम्हाला ते. मॉलमध्ये आल्यानंतर सगळ्यात जास्त मला काही आवडत असेल तर मॉलच्या लाईट्स खूप म्हणजे खूप छान दिसतात आणि म्हणून मग बरेच लोक मॉलमध्ये गेल्यानंतर फोटो वगैरे वगैरे क्लिक करतात. आणि हल्ली प्रशांतजींना जरा शॉपिंगचा जास्त चस्का लागला आहे. मागे आम्ही इकडे गेलो होतो नाशिक, व्हाया नाशिक अंतापूर वगैरे, तेव्हा पण त्यांनी पीटर इंग्लंडच्या इथून पीटर इंग्लंड ब्रँडचे बरेच कपडे घेतले, 3-4 जीन्स, 3-4 नाही जीन्स 2 आणि 4 टी शर्ट घेतले होते. आणि आजही बघता येते काही आवडतं का.
हे बघ, ही वॉल आहे ना, 25 लाख रुपयाची वॉल आहे.
आणि आम्ही कुठेही गेल्यानंतर प्रशांतजी त्यांच्या फील्डशी रिलेटेड त्यांना कुठल्या लाईट्स आवडल्या, काही आवडलं की ते लगेच त्यांना आयडिया सुचते, अरे वा हे आपण.
इंग्लिश बघायला भारी वाटतं.
चलिए हमारे साथ.
मूवीवरून परत येताना आम्हाला बरंच ट्रॅफिक लागलं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.